The Maharashtra Solar Manufacturers Association अर्थात मासमा आयोजित महाराष्ट्रातील सर्वात मोठा सोलर एक्स्पो एकतीस मे ते दोन जून. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या. मासमा महा expo, New Agriculture Ground, Shivajinagar, Pune. Phone number nine three zero nine one six seven nine four seven.
हे सॉफ्टवेअर साहेबांनी तयार केलेलं आहे.
Lok Sabha निवडणुकीचा प्रचार आज संपला असून जिल्हाधिकारी दिलीप कुमार स्वामी यांनी माहिती दिली की मतदानाला अवघे दोन दिवस शिल्लक आहेत.
ते इन्फॉर्मेटिव्ह सॉफ्टवेअर आहे. त्याच्यामध्ये ही आकडेवारी आम्हाला रात्री त्यामध्ये करायची आहे.
E V M machine, V V PAT, ballot युनिटची ने आण करावी लागणार आहे.
परंतु बऱ्याचदा काय होतं की ही आकडेवारी सांगत असताना टेलिफोनवर, मोबाईलवर, झोनल ऑफिसरनी माहिती गोळा केलेली ही माहिती असते आणि शेवटच्या टप्प्यामध्ये त्याच्या आधारे टक्केवारी दिली जाते की आपल्या बातम्या थांबू नये किंवा वही एक अंदाज जो बांधायचा असतो तो बांधता यावा लोकांनी म्हणून ते आग्रह केलेला असतो.
तसंच कर्मचारी, अधिकाऱ्यांसाठी खासगी आणि सरकारी वाहनं लागणार आहेत. त्यासाठी एकूण बाराशे पंचावन्न वाहनांची व्यवस्था करण्यात आली असून तीनशे बावन्न एस टी बससाठी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मोजावे लागलेत. चौथ्या टप्प्यातील मतदान सहा विधानसभा मतदारसंघात होणार आहे.
परंतु जेव्हा शेवटी शेवटी सगळ्या पार्टीज येतात आणि केंद्रात त्यांची डायरी आणि नमुना सतरा सी जो असतो त्याच्यामध्ये सतरा ए आणि सतरा सी हे दोन नमुने अत्यंत महत्त्वाचे असतात.
मतदान केंद्रावर E V M machine, ballot unit, V V PAT बसवण्याचं काम सध्या सुरू आहे. मतदानापूर्वी पोलिंग बूथ आणि मतदान पार पडल्यानंतर मतमोजणीच्या ठिकाणी बॅलेट युनिट, व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम मशीन नेण्यासाठी container, mini bus, S T बसची व्यवस्था करण्यात आली आहे.
केंद्राध्यक्षाच्या स्वाक्षरीवर त्याच्यामध्ये किती मतदारांनी मतदान केलं हा एक विषय त्याच्यामध्ये असतो. ते जी आकडेवारी असते ती अंतिम असते.
दिव्यांग मतदारांना मतदान केंद्रापर्यंत ने आण करण्यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी पन्नास ऑटोरिक्षांची व्यवस्था करण्यात आली आहे.
त्यामुळे अगोदरच्या जे अंदाजित आकडेवारी दिलेली आहे त्याच्यानंतरच्या अंतिम आकडेवारीमध्ये दर ठिकाणी प्रत्येक वेळेस फरक हा निश्चितपणे पडत असतो.
तसंच कर्मचाऱ्यांची वाहतूक करण्यासाठी जीप, क्रुझर अशा वाहनांची सोय करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली आहे.
त्यामुळे बऱ्याच वेळेस आपल्याकडे पॅनिक वातावरण निर्माण होतं. यासाठी तुम्ही थोडा आम्हाला थोडा वेळ लागला तरी सहकार्य करावा.
वीस हजार कर्मचाऱ्यांचा ताफा तयार आहे.
आमची आमची तयारी अशी आहे की होईल तेवढा ॲक्युरेट अगोदरच देऊन टाकायचं.
जिल्ह्यातील दोन हजार चाळीस मतदान केंद्रावर दोन हजार चारशे पंचेचाळीस ई व्ही एम मशीन लावल्या जाणार आहेत, तर सात हजार तीनशे एक्केचाळीस बॅलेट युनिट आणि दोन हजार दोनशे त्रेचाळीस व्ही व्ही पॅट असणार आहेत.
त्याच्यासाठी आम्ही दहा पर्सेंट होल्डिंग घेतो आहे. ते फायनल टक्केवारी मिळाला रात्री पूर्ण पोलिंग पार्टी आल्यानंतर सतरा सीचे सगळे नमुने चेक केल्यानंतरच ती मिळेल.
याशिवाय तीस टक्के अधिकचे साहित्य तयार ठेवण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी यावेळी दिली.
आता पार्टीज किती वाजता येतील, कारण उन्हाचा जर वा औरंगाबाद जिल्ह्यातील औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ आणि जालना लोकसभा मतदारसंघ या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या प्रक्रियेची पूर्ण तयारी झालेली आहे. परवा तेरा मे रोजी मतदान प्रक्रियेला प्रारंभ होणार आहे. आज प्रचार आता समाप्त झालेला आहे. या संपूर्ण जिल्हाभरामधील औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील दोन हजार चाळीस मतदान केंद्रावर आणि जालना लोकसभा मतदारसंघातील दहाशे पंचेचाळीस मतदान केंद्रावरची संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे. पूर्ण मतदान केंद्रावरचा जो स्टाफ आहे तो पूर्ण स्टाफचं रँडमायझेशन झालेलं आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन मतपत्रिका लावून पूर्णपणे तयार झालेल्या आहेत. त्या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षितरित्या सीलबंद करून ठेवण्यात आलेल्या आहेत. मतदान केंद्रावर लागणाऱ्या सर्व साहित्याच्या बॅगा भरून तयार आहेत. एकंदरीतरित्या पोलीस बंदोबस्त पूर्ण जिल्हाभरामध्ये लावण्यात आलेला आहे. जिल्ह्याचा पोलीस बंदोबस्त माननीय निवडणूक निरीक्षक आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये अंतिम केलेला आहे.